मैं अकेला ही चला था, लोग आते गए और कारवां बढ़ता गया. असं हे जे दृश्य आपणाला बघायला मिळत आहे. कर्जतमध्ये भाऊंनी बूथ कमिटीच्या बैठका केल्या. त्याच्यानंतर आम्हा सर्व कार्यकर्त्यांना सूचित करण्यात आले की तुम्ही आता खालापूरची गावभेट दौरा जो आहे तो आपण करूयात आणि त्याचप्रमाणे खालापूरचा गावभेट दौरासुद्धा पार पडला. आणि त्याच्यानंतर जो मिळाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे, आपला नेता येतोय आपल्या भेटीला, ही टॅगलाईन वापरून सर्वच कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन गेल्या आठवडाभर संपूर्ण खालापूर गाव पालथा खालापूर तालुका पालथा घातला. त्याच्यानंतर तुम्ही जर का बघितलं असेल, रस्त्याच्या दुरावस्था असतील, पाण्याचे प्रश्न असतील, रोजगाराचा प्रश्न असेल, येणारी जी कंपनीमध्ये कंत्राट घेण्याची जी पद्धत आहे, जे विद्यमान आमदार असतील व त्यांचे भाव भाचे असतील व त्यांचे इतर नातेवाईक असतील, भाऊनी प्रत्येक गावागावात गेले तेव्हा एकच समस्या आली का तरुणांना रोजगार मिळत नाही. जे ठेकेदारी आहे ती ठेकेदारी, त्याच्यावरती मक्तेदारी मात्र ही असलेली आपले विद्यमान आमदार आहेत त्यांची आहे. हे दृश्य आम्हाला खालापूरमध्ये भाऊंना बघायला भेटलं. भाऊ जेव्हा मागच्या वेळी दौरा करत होते तेव्हा तीन तीन उपोषणाचे टेंट, तंबू भाऊंनी बघितले. तिथं जाऊन प्रत्येक मुलाला, प्रत्येक तरुण वर्गाला भेटून आश्वासित केलं की येणारा जो काळ आहे तो येणारा काळ हा आपला असेल आणि त्या माध्यमातून आपले प्रश्न सोडवले जातील. असा नेता हा कर्जत खालापूरला लाभलेला आहे की 2024ला येणाऱ्या जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये भाऊंना मी सर्व छत्तीशी मार्फत, कारण प्रत्येकाने प्रत्येकाचा भाग, म्हणजे माझं गाव समजा खानाव ग्रामपंचायत आहे, ती पहिले खानाव ग्रामपंचायत कशी मजबूत करता येईल त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण जर का तुम्ही कर्जत खालापूर आणि उठसूट मग व्याप्त स्वरूपाचं जर का राजकारण करत असाल तर मित्र ते शक्य नाही. पहिले आपली भावबंध, आपले मित्र, आपला गाव हे पहिले सांभाळा, आपला बूथ मजबूत करा, तेव्हाच आपल्याला 2024ला भाऊंना आपल्याला विधानसभेत पाठवता येईल. कारण होणारा सामना हा तुल्यबळ असणार आहे मित्रांनो, असं म्हणून जमणार नाही किंवा आपल्याला नुसता गप्पा थापा हे बोलून जमणार नाही. जेवढं आता माझी भगिनी सुरेखाताईंनी सांगितलं का येणारा काळ मला जे काही माझ्यावरती हल्ले किंवा वार होतील, माझ्यानंतर त्यांनी त्यांच्या कुटुंबाचा उल्लेख केला, पण मी सुरेखाताईंना आश्वासित करतो, हे सर्व व्यासपीठ तुमच्या बाजूने बंधू म्हणून, तुमचे भाऊ म्हणून खंबीरपणे उभे राहतील, याबद्दल तुम्ही मात्र काही शंका असण्याचं कारण नाही आहे. सुधाकर भाऊ घारे साम, दाम, दंड, भेद या सर्व बाजूनी चालणार आहे, हे पण तुम्हाला या निमित्ताने आश्वासित करतो. आणि तुमच्या पाठीमागं आम्ही सर्वजण खंबीरपणे खालापूर म्हणून आहोतच, तर कर्जतमधील पण माझे सर्व जे काही कार्यकर्ते आहेत ते तुमच्या बाजूनी भक्कम उभे राहतील. कारण सुरेखाताई या त्वेषाने बोलतात, त्यांची त्वेषाने बोलण्याची जे मनातली ज्यांची खदखद आहे ते मांडतात. मग तुम्ही असाल, भरतभाई असतील, आता अमित आपला आला इथं, याच्या आधी अमोल पाटील डोनोचा आला, मग हे कार्यकर्ते काय आले इकडं? हे बघण्याची आता गरज आहे का त्यांना काहीतरी तिथं कमी पडले? कमी पडलं म्हणजे काय, त्यांना सन्मानाची वागणूक दिली नाही. प्रत्येकाने इथं सांगितलं का माझे जे कार्यकर्ते आहेत त्यांची कामं केली गेली नाही आहेत. जे तुम्हाला शब्द दिलेत का या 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 तुमचं स्वागत आहे, चल तुमचं उद्या करून टाकू, परवा करून टाकू, उद्या हा कधी उजाडलाच नाही. ते फक्त दिवस रात्र तुमच्यासाठी मेहनत तुम्ही त्यांची करून घेतली. माझा अमित सरकार, अमित देशमुखने आज पक्षप्रवेश केला, इतकं भारी छान बोलतो तो, खालापूर तालुक्याचा प्रवक्ता म्हणून घोषित केला, पण त्याच्यानंतर त्याला माईकमध्ये कधी बोलण्याची संधीच मिळाली नाही. हे त्यांनी इथं त्याची खदखद व्यक्त केली. पण अमित, तू जेव्हा पहिल्यांदा झाला तेव्हा भाऊनी तुला त्यांच्या शेजारी खुर्ची बसून पहिल्यांदा तुला इथं माईकमध्ये बोलण्याची संधी सुद्धा दिली. याच्या अर्थाने खरा तू प्रवक्ता शोभतोस. तुझं काय मनोगत आहे, तुझी बोलण्याची काय वाणी आहे, ती सगळे लोकांनी आता इथं बघितली. का असं नाही का त्याला बोलता येत नाही म्हणून त्याला कोणती संधी दिली नाही, तो छान असं बोलतो आणि ती संधी तुला येणाऱ्या काळामध्ये हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नक्कीच प्राप्त करून देईल आणि तुला सन्मानाची सुद्धा वागणूक देईल, हे आम्ही त्या निमित्ताने मी सांगतो. सुरेखाताई जेव्हा बोलल्या त्या मनातली मला ज्या तेव्हा बोलल्या तेव्हा मनामध्ये माझ्या पण एक खतखत राहिली का ताई तुम्ही जिथं जिथं भाषण केलं, आता तुमचं निमोड्याचं भाषण असेल ते सर्व माझ्या पत्रकार बंधूंनी सर्व 7च्या 7 मिनिटाचं भाषण तुमचं लावलं. तुम्ही ज्या पद्धतीने बोलताय तशात तुमची धार अजिबात बोथट होऊन देणार नाही, ही याची जबाबदारी मी तुमचा भूषण पाटील भाऊ म्हणून घेतो, त्याच मी वैयक्तिक घेतो, बाकीच्यांचं नाही का सांगत. मी तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे, एवढं लक्षात घ्या. काही घाबरायचं कारण नाही आहे आपल्याला. येणारा काळ आपल्या 2024मध्ये, कारण याच्यानंतर अजून बहुसंख्य गोष्टी येणार भाऊ.
बहुसंख्य गोष्टी होणार आहेत, मला माहिती आहेत काय काय होणार आहेत, काय काय नाही, आम्हाला कोणत्या कोणत्या पद्धतीचा दाबण्याचा प्रयत्न होतोय हे पण या गोष्टी होणार, ते राजकारण आहे, हे चालतं, एवढं काय त्याच्यामध्ये ह्याच्यात नाही. कारण मी ग्रामपंचायत खानावमधनं आलेला माणूस आहे. 307 सारखे प्रकरण असेल, 397 सारखे प्रकरण आहेत, ते 18-18 वर्ष आम्ही पण चिकार जेलमध्ये राहिलो, चिकार काय भोगलेले, त्याच्याबद्दल काय समोरच्यांना मी सांगू इच्छितो, म्हणजे काय नवीन गोष्ट नाही आमच्यासाठी का कुठं जायचं आणि कुठं म्हणजे यांना जर का तुरुंगाची भीती दाखवली तर हे कुठे एक पाऊल मागे येतील. आम्ही एक पाऊल मागे नाही तर 10 पावलं पुढे येऊ आणि तुम्हाला टेचून काढू, एवढं लक्षात ठेवा. तर सांगायचं एक रणशिंग हा फुगलेला आहे, दीप अमावस्या आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेवढ्या लढाया लढल्या तेवढ्या भाई अमावस्येच्या दिवशी लढलेल्या आहेत. त्याच्यामुळं आज अमावस्या निमित्ताने तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि येणारा जो काळ आहे तो आपल्यासाठी सर्वांसाठी जागते राहू. रात्रीचा दिवस करा, रात्रीचा दिवस करून आपल्याला भाऊंना निवडून द्यायचं आहे, एवढं मात्र सर्वांनी लक्षात ठेवा. सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.